कन्फ्यूज मेरी बहन सुप्रिया confused, पूरी मेरी सुप्रिया सांगायचं म्हणजे कस पार्लमेंट मध्ये कोणता अवॉर्ड मिळाला ते संसद रत्न तुम्हाला हे तर माहीत असायला पाहिजे सुप्रिया ताई आरक्षण देण्याची व्याख्या काय सामाजिक का अपंगत्व कशाला म्हणतात जर्नाल सिंग विरुद्ध सरकार या केसमध्ये पाच सन्माननीय मुख्य म्हणजे मुख्य न्यायमूर्तींसह पाच न्यायमूर्तींच्या जजने जे जजमेंट दिलं ला, लास्ट पॅरेग्राफमध्ये सांगितलं ला। की मागासले पण काय असतंय इनबिल्ट मागासले पण काय आहे अनुसूचित जाती जमातीचं मागासले पण का तपासावं लागत नाही तपासण्याचीच गरज नाही कारण अनइक्वलला इक्वल करण्याची परंपरा आहे सुप्रियाताई तुमचे लेकरं तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की तुमचे लेकरं खूप मोठ्या शाळेत शिकलेत सुप्रियाताई तुम्ही मला सांगा आमचे लेकरं की नाही तंड्यावरून एक किलोमीटर पायी चालतात तो माझ्या बंजाऱ्याचे लेकरं तिथून बस मिळते आणि तिथून